नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध बातम्यांचा, मागोवा घडामोडींचा. MAK Katta मुळातच काही नवे प्रयोग, नवे विषय मांडण्याकरता केलेला आहे. आपण सगळेजण मॅक कट्ट्याला फार चांगला प्रतिसाद देत आहात. शेअर करताय, लाईक करताय, सबस्क्राईब करताय. आपल्यापैकी काही जण फोन करून संपर्क करता आणि काही थोडी सुधारणा व्हावी अशी ही आपुलकीने सूचना करता. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने MAK Katta प्रेक्षकप्रिय होत आहे आणि म्हणूनच मॅक कट्ट्यावर एक वेगळा प्रयोग, एक वेगळी मालिका घेऊन येत आहोत. यशवंत सूत्र संघटन मंत्र, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे जडणघडणीचे शिल्पकार प्राध्यापक यशवंतराव केळकर यांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा घेणारी ही विशेष मालिका दिनांक पंचवीस एप्रिल शुक्रवारपासून प्रसारित होणार आहे. या मालिकेचा पहिला भाग शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी मराठी आणि हिंदी असा स्वतंत्रपणे प्रसारित होईल आणि त्यानंतर प्रत्येक रविवारी एक मराठी आणि एक हिंदी या स्वरूपात भाग प्रसारित केले जातील. एप्रिल दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ही मालिका सुरू राहणार आहे. आवश्यकतेनुसार या मालिकेचा विस्तार केला जाईल. या मालिकेचं संहिता लेखन, संशोधन आणि सादरीकरण अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे ज्येष्ठ कार्यकर्ते, पत्रकार आणि लेखक अरुण करमरकर यांनी केलेलं आहे. अरुण करमरकर यांना यशवंतराव केळकर यांच्याबरोबर राहण्याची संधी मिळाली, त्यांचा सहवास त्यांना लाभला. त्यामुळे त्यांनी जे यशवंतराव अनुभवले, पाहिले, त्यांनी ते यशवंतराव आत्मसात केले, ते यशवंतराव उलगडून दाखवण्याचा प्रयत्न यशवंत सूत्र संघटन मंत्र या मालिकेतून केला जाणार आहे. यशवंतराव केळकर हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे पालक होते. विद्यार्थी परिषदेचं आजचं जे स्वरूप आहे, जे टप्प्याटप्प्याने विकसित झालं, त्या सगळ्या विकासक्रमात यशवंतरावांची महत्त्वपूर्ण असं योगदान राहिलेलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक म्हणून यशवंतराव केळकर यांनी सोलापूर येथे काम केलं. तिथून परत आल्यावर प्राध्यापक म्हणून काम करत असताना विद्यार्थी परिषदेच्या कामात प्राध्यापक यशवंतराव केळकर सक्रिय झाले होते.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत, शताब्दीत संघ प्रवेश करतोय, त्याचवेळी प्राध्यापक यशवंतराव केळकर यांचीही जन्मशताब्दी आहे. एक अलौकिक अशा व्यक्तिमत्वाला या निमित्त व्यक्तिमत्वाचं स्मरण या मालिकेतून करण्यात येणार आहे. प्राध्यापक यशवंतराव केळकर यांनी विद्यार्थी चळवळीला दिलेली दिशा ही अतिशय महत्त्वपूर्ण ठरली. हे केवळ विद्यार्थी परिषदेला उपयोगी ठरलं असं नाहीये, तर एकूणच जगभरातल्या विद्यार्थी चळवळ कशा प्रकारे चालल्या पाहिजेत, त्यांचं संघटन कसं असलं पाहिजे, त्यांचा व्यवहार कसा असला पाहिजे, काय कार्यक्रम असावेत आणि विद्यार्थी म्हणून ते जे काही एक तारुण्य सुलभ वय आहे त्यात काय भान ठेवावं, या सगळ्याचा एक वास्तुपाठ यशवंतराव केळकर यांनी आपल्या मांडणीतून घालून दिलेला आहे. म्हणून आजही यशवंत सूत्र संघटन मंत्र विद्यार्थी परिषदेला उपयुक्त ठरत ठरत आहे. माणूस नावाचं काम उभारायचं म्हणजे काय आणि ते चालवायचं म्हणजे काय याची अतिशय सोपी पद्धत प्राध्यापक यशवंतराव केळकर यांनी घालून दिली. तीच पद्धत यशवंत सूत्र संघटन मंत्र या मालिकेतून समोर मांडली जाणार आहे. ही मालिका जशी MAK Katta या यूट्यूब चॅनलवरून प्रसारित होणार आहे, तशीच ती अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं जे अधिकृत यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरूनही एकाच वेळी प्रसारित होईल. त्याचप्रमाणे या मालिकेची इंग्रजी उपशीर्षकही लवकरच उपलब्ध करून दिली जातील. विद्यार्थी चळवळ हा इयत्ता अकरावी ते ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन इथपर्यंतच असते आणि त्यात एक विशिष्ट वेग असतो, स्वप्न असतात, महत्वाकांक्षा असते, चैतन्य असलं असतं, तारुण्यसुलभ भावना असतात, सर्जनशीलता असतात. असा रसरसलेला युवक, युवा वर्ग त्याला घेऊन त्याच्यावर देशभक्तीचा संस्कार, सामाजिक जाणीवेचा संस्कार करून त्याला कार्यप्रवण करणं आणि त्याला या सामाजिक कार्यात सहभागी करून घेणं याकरता यशवंतरावांनी शोधलेल्या क्लुप्त्या या अतिशय वैशिष्ट्यपूर्ण होत्या. त्यातूनच विद्यार्थी चळवळीचं एक मोठं काम देशभर उभं राहिलं आणि यशवंतरावांनी जो पाया भक्कम घातला त्यात आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद एक वैशिष्ट्यपूर्ण असं काम युवा क्षेत्रात करत आहे. म्हणून प्राध्यापक यशवंतरावांचं स्मरण करण्याकरता ही मालिका आपण जरूर बघा, आपल्या प्रतिक्रिया कळवा. आम्हाला खात्री आहे की आपण सगळेच यशवंतरावांना ओळखणारे आणि यशवंतरावांना न ओळखणारे ही मालिका बघून प्रतिसाद द्याल. धन्यवाद.